Hello everyone, welcome to my new blog. आज मी बनवणार आहे शेवयांचा उपमा. तुम्ही हां शेवयांचा उपमा. सो त्यासाठी मी ह्या ज्या शेवया आहेत त्या मार्केटमधून आणलेल्या आहेत. थोडासा मी एकटीच आहे, सो थोडासाच बनवणार आहे. तो एवढीशी कान क्वांटिटी बस होईल. ह्या ॲक्च्युली ह्या जे शेवया आहेत मी जवळ घेऊन दाखवते तुम्हाला, ह्या मैद्याच्या शेवया आहेत. सो तर ह्या शेवया करायच्या कशा हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सो मी इथे आधी घेतलेला आहे वॉटर. ह्यामध्ये मी थोडंसं ऑइल ॲड करणार आहे, म्हणजे आपण ज्या शेवया करू त्या एकदम अशा सुटसुटीत होतील आणि अशा स्टिकी स्टिकी होणार नाहीत. सो ही प्रोसिजर अजिबात स्किप नाही करायची, लक्षात ठेवा. त्यानंतर मी घालणार आहे ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि ह्याला छान प्रकारे असं उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत ह्या शेवया. मी तुम्हाला जवळ घेऊनही दाखवते. ह्या जे शेवया आहेत त्या मैद्याच्या शेवया आहेत. मा मार्केटमध्ये किंवा किराणा दुकानावरती इझिली तुम्हाला मिळण्यासाठी आपण घेणार आहोत थोड्याशा मिरच्या, जास्त काही सामान लागणार नाही आपल्याला.
शेवया बनवण्या.
मिरच्या आणि दोन कांदे. कांदा जास्त क्वांटिटीमध्येच घालायचा आहे, त्यामुळे चव एकदम अशी छान येईल. सो आधी सो ह्याचे जे देठ आहेत ते मी काढून टाकले. त्यानंतर स्वच्छपणे मी ह्याला धुवून घेणार आहे मिरच्याला आणि ह्याचे जे मोठे मोठे काप आहेत ना तेच करणार आहे मी, असे लंबे लंबेवाले. जेव्हा फर्स्ट टाईम मी केल्या होत्या ह्या शेवया त्यावेळेस माझ्याकडनं एक मिस्टेक झाली होती, म्हणजे मी पाण्यामध्ये नव्हत्या टाकल्या ह्या शेवया आणि डिरेक्टली म्हणजे ऑइलमध्ये भाजून घेतल्या आणि डिरेक्टलीच केल्या. सो त्यामुळे झालं असं, बनल्या तर चांगल्या पण एवढ्या अशा सुटसुटीत नाही बनल्या जशा बनायला पाहिजे. त्यानंतर मग मी माझ्या <clears throat> सासूबाईंना करताना बघितलं. सो त्यांनी मला सांगितलं तर की आपण ॲक्च्युली ह्यामध्ये पाण्यामध्ये खरं तर ह्यात थोडंसं ऑइल वगैरे टाकून बॉईल वगैरे करायला पाहिजे, म्हणजे मग अशा चिकटणार वगैरे नाही. सो इथे एकदम असं पाणी उकळीला आलं आहे आणि तेव्हा ह्या पाण्यामध्ये आपण ह्या शेवया घालणार आहोत. तर मी खूपच कमी क्वांटिटीमध्ये घेतलेल्या आहेत कारण मी एकटीच आहे. सो नाश्ता म्हणून आपण ह्याला हे करू शकतो, ह्याला असं हे करत राहायचं आणि थोडंसं बॉईल झाल्यानंतर जसं आपण नूडल्स वगैरे घेतो ना त्या टाईपच. सो बाहेर खाण्यापेक्षा हे घरगुती नूडल्स आपण खाल्ले तर हायजेनिक राहतील असं मला म्हणायचं आहे. ह्याला थोडंसं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे म्हणजे हे चिकटणार नाहीत. आणि सो इथे आपल्या मस्त अशा शेवया छान प्रकारे आपण बॉईल करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण पॅनमध्ये घालणार आहोत थोडंसं ऑइल. ह्यामध्ये थोडंसं ऑइल घालणार आहोत आपण, जास्त नाही, थोडंसंच. थोडंसं छान प्रकारे असं कडल्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं आणि कांदा, मिरची असं छान प्रकारे हे करून घेणार आहोत. तेल, एक दोन मोहरी, ओके. सो थोडीशी मोहरी इथे घालणार आहे मी. त्यानंतर थोडंसं जिरंसुद्धा जाणार आहे ह्यामध्ये. छान अशी मोहरी अशी तडतडू द्या तेलामध्ये. त्यानंतर थोडंसं जाणार आहे जिरं, हे कांदा, त्यानंतर कापलेलं मिरची आणि कढीपत्ता आहे. थोडंसं क्लोज करून दाखवते मी. सो ह्या जे शेवया आहेत त्या अशा एकदम अशा सुटसुटीत झाल्या पाहिजेत, हे बघा. त्यानंतर आपण इथे छान प्रकारे थोडासा लाल होईपर्यंत कांदा भाजून घेणार आहोत आपण. आणि मला आज निवांत व्हिडिओ काढता येत आहे कारण माझी इवा झोपली आहे. <laughs> अदरवाईज ती असल्यानंतर एवढं सुधरत नाही मला, कारण ती मध्ये मध्ये करते आणि मग तिला लागायची वगैरे भीती वाटते मला. आणि म्हणून मग ती झोपल्यानंतरच mostly you know video record वगैरे करते मी. थोडंसंच ऑइल वापरणार आहोत आपण, जास्तही नको, म्हणजे अतिशय तेलकट पण नाही झाल्या पाहिजेत ह्या.
छान प्रकारे कांदा असा थोडासा लालसर होईपर्यंत भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. थोडा गॅस बारीकच करते मी. ह्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे मी, कारण जास्तही नको, ऑलरेडी आपण बॉईल करताना मीठ घातलेलं आहे. सो आता जेव्हा <coughs> फोडणीमध्ये मीठ टाकणार आहोत आपण ते थोडंसं कमी प्रमाणातच टाका. <coughs> सो इथे माझा कांदा आणि हे थोडंसं भाजलेलं आहे. सो मी ह्यामध्ये टाकणार आहे आपल्या शेवया. सो ही आहे माझी फायनल रेसिपी.
बरं, तुमच्यासोबत असं कधी झालेलं आहे का की सगळं काम आपण आपलं करून झालं आणि आता निवांत थोडंसं रेस्ट घ्यावं म्हटलं की अजून कोणीतरी म्हणा किंवा काहीतरी मध्येच काम निघतं आणि मला भूक लागली आहे, असं कधी होतं का? सो इथे माझं तसं झालेलं आहे. मी नाश्ता वगैरे करून नेमकं रेस्ट घ्यावं म्हटलं की लगेच इवाच्या डॅडींचा फोन आला आणि त्यांनी आज हाफ डे घेतला होता, त्यांना बरं वाटत नव्हतं म्हणून. सो त्यांना भूकही लागली होती आणि मग काय बनवावं, कारण ऑफिसचा टाईम ऑलमोस्ट म्हणजे अडीच वाजले होते आणि तीन वाजता माझं ऑफिस स्टार्ट होतं. मग पटकन काय करावं, सो मग मी इथे प्लॅन केला होता टोमॅटो राईस बनवण्याचा. सो तो मी इथे बघू शकता की मी त्यासाठी घेतलेले आहेत दोन टोमॅटो, ते मी एकदम पटापटा असे कापून घेतले आणि कांदाही घेतला, लसण, त्यानंतर हिरवी मिरची वगैरे. ह्या व्हिडिओला असं बघून वाटते ना की जसा हा व्हिडिओ पळते तसंच आपलं कामही एकदम असं पटापटा झालं पाहिजे, पण असं नाही आहे रियालिटीमध्ये. <laughs> भलेही म्हणजे आपण टोमॅटो राईस म्हणा किंवा इतर असं नाश्ता जरी म्हणा तरी अर्धा तास आरामात लागतो आपल्याला. त्यातल्या त्यात बाकीचीही कामं, कुठलीच गोष्ट अशी रेडी आपल्याकडे अवेलेबल नसते आणि त्यातल्या त्यात बिईंग अ सिंगल मॉम, ना सिंगल नाही म्हणता येत, म्हणजे माझ्या मदतीला कोणीच नाही आहे, एकटीच आहे. त्यातल्या त्यात मला ऑफिस सांभाळणं, इवाला सांभाळणं आणि घरातलं स्वयंपाक वगैरे. माझ्याकडे बाकीच्या कामाला बाई आहे, बट स्वयंपाक आमच्याकडे म्हणजे स्वतःच करावा लागतो, आमच्याकडे बाई नाही चालत. सो मग इथे सो अशा प्रकारे मला सगळ्याच इन शॉर्ट मला सगळ्याच गोष्टी स्वयंपाकातल्या किचनमधल्या मॅनेज कराव्या लागतात. सो इथे माझं सगळी कापाकूप झालेली आहे टोमॅटो राईस करण्यासाठी. त्यानंतर मी ठेवलेला आहे किचनवरती कुकर. त्यानंतर लो फ्लेमवरती त्यामध्ये मी टाकणार आहे. सो इथे माझं खिचडीचं ऑलमोस्ट सामान रेडीच आहे. पण माझी एक सवय आहे की आपण कितीही स्वच्छ भांडी घासली किंवा काहीही केलं तरी मला स्वयंपाक करायच्या आधी म्हणा ते भांडं असं धुवून घेतल्याशिवाय मी करतच नाही, का कुणास ठाऊक, बट ते एक सवय आहे माझी. सो तुमचीसुद्धा अशीच आहे का, तीसुद्धा मला कमेंट करून सांगा. त्यानंतर इथे मी कुकरमध्ये थोडंसं ऑइल टाकलं, त्यानंतर मोहरी, जिरे ह्याला छान असा तडका दिला, कांदा टाकला, मिरची टाकली. कांदा आणि मिरची आधी थोडंसं भाजून घ्यायचं आणि नंतर आपण त्यामध्ये टोमॅटो मिक्स करणार आहोत, कारण कांदा, लसण, मिरची छान प्रकारे भाजल्यानंतर, अदरवाईज टमाटर जर आधीच टाकलं ना तर ते भाजणार नाही आणि जशी रेस्टॉरंट स्टाईल आपल्याला टोमॅटो राईस किंवा खिचडी म्हणा पाहिजे तशी बनणार नाही. सो बरं, अजून एक, जी लोकं माझे व्हिडिओ रेग्युलर बघत असतील त्यांना असं वाटत असेल की काय ही ताई फक्त स्वयंपाकाचे किंवा किचनचेच व्हिडिओ टाकत असते नेहमी नेहमी. तर आहे असं की माझं बाय प्रोफेशन मी एक इंजिनियर आहे, software engineer. So Monday to Friday माझी असते ड्युटी, त्यामुळे मला अजिबात वेळ नसतो. आणि सॅटर्डे संडे आम्ही असं जे व्हिडिओ वगैरे काढतो तो असं जास्त शूट वगैरे करणं होत नाही, कारण इवा खूपच अशी ॲक्टिव्ह आहे, खूप अशी धडपडी आहे. बाहेर वगैरे गेल्यानंतरसुद्धा तीच व्हिडिओ काढणं आणि मग तिला कुठे लागलं, पडली वगैरे ह्याची भीती खूप वाटते मला. सो मग मी अवॉइडच करते आणि जसं जमाल म्हणजे मग मी तसं शूट करायचा प्रयत्न करते. राहिला राहिली गोष्ट किचनच्याच व्हिडिओची, सो आम्ही दोघीच जणी आहोत. म्हणजे इथे हैदराबादला आम्ही तिघीजण असतो, म्हणजे मी, इवा आणि तिचे डॅडी. सो तिघांचे काय व्हिडिओ काढणार आणि कुठले व्हिडिओ काढणार, काही टॉपिकच नसतो. खरं तर हे चॅनल मी तिच्यासाठीच सुरू केलं आहे, म्हणजे तिच्या ज्या छान छान आठवणी तिचे मी असं हे करून रेकॉर्ड करून ठेवेल, म्हणजे जेव्हा ती मोठी होईल तेव्हा तिला तिला बघायला वगैरे मिळेल. हे चॅनल खरं तर त्यासाठीच आहे. सो मग हळूहळू हळूहळू आता जेव्हा एखादी गोष्ट आपण कन्सिस्टंटली किंवा रेग्युलरली करतो ना, तेव्हा त्या गोष्टीचं एक वेड लागते. सो हळूहळू तिचे व्हिडिओ काढता काढता मग म्हटलं की चला आपणही स्वतःला कॅमेऱ्यामध्ये बघायला पाहिजे, आपणही स्वतःला रेकॉर्ड करायला पाहिजे, हो की नाही? म्हणजे आपल्यालाही म्हातारपणी समजायला पाहिजे की हो आपण असे दिसत होतो, आपण अशा प्रकारे आपली लाईफ होती. म्हणून मग ही आता माझी जर्नी सुरू झालेली आहे. तुम्हाला कशी वाटती माझी जर्नी किंवा तुम्ही कसे अजून काय कंटेंट तुम्हाला बघायला आवडेल माझे, ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. हळूहळू हळूहळू ही तर सुरुवातच आहे, हळूहळू हळूहळू थोडंसं इम्प्रूव्हमेंट होईल, कारण बऱ्याच गोष्टी नवीन आहेत माझ्यासाठी सुद्धा. आणि कुठलं कंटेंट टाकायला पाहिजे, being a mom, being a I, being a mother, being a housewife.
So tomato राईसला चार ते पाच सुट्ट्या येऊ दिल्यानंतर मला करायचं होतं मसाला ताक.
बऱ्याच गोष्टी.
त्यासाठी मी घेतलेला आहे दही. आणि बरं का मंडळी, हे दही जे आहे ते मी घरी बनवते, घरी लावते आणि त्याचंच मी मसाला ताक बनवणार आहे. सो त्यासाठी मी जे चाट मसाला आहे ते सुद्धा वापरते. त्यानंतर भरपूर असा बर्फ वगैरे टाकते त्यामध्ये आणि थोडंसं रॉक सॉल्ट टाकते. त्यानंतर ब्लॅक पेपर, जी काळी मिरी आहे ना, घरी वगैरे नाही बनवत, मार्केटमध्येच ह्याचे जे पॅकेट्स म्हणा अवेलेबल असतात. सो इझिली तुम्हाला मिळून जातील. त्यामध्ये मी भरपूर पाणी टाकलं, त्याला नंतर जे दही होतं त्याला मी फिरकीनी असं एकदम एकजीव करून घेतलं त्याचा आणि पाणी आणि बर्फ ॲड करून, थंड पाणी ॲड करून मी बनवलेला आहे मसाला ताक. सो हे मसाला ताक खरं तर मला आणि युवाच्या डॅडीला खूप आवडते, पण मी जास्त प्रमाणात नाही घेत कारण मला असं झोप येते ताक पिल्याने किंवा दही पिल्याने दिवसा. बट आमच्याकडे इकडे असं डेली असतंच. एकतर इकडे ही जी साऊथची लोकं आहेत ना, ती एकतर दही त्यांच्या खाण्यामध्ये खूपच वापर करतात ह्याचा. सो if dahi is not there then कोशिंबीर कोशिंबीर म्हणा किंवा मग असं ताक म्हणा हे पितात. सो इकडे आल्यापासून मग मलाही खूप जास्त सवय लागली आणि आता दही किंवा दुधाचे पदार्थ किंवा दह्याचे जेही पदार्थ आहेत ना, ते आमच्या डेलीच्या जीवनामध्ये किंवा खाण्यामध्ये असतातच आणि चांगलंही आहे. आणि खरं तर माइंड शांत राहतं, डोकंही शांत राहतं आणि झोपही एकदम अशी छान लागते. सो तुम्हीसुद्धा दही का हो म्हणजे ट्राय करा. तुम्हालाही ज्यांना झोप येत नाही त्यांनी खरं तर डेलीच दही खात जा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. सो इथे माझं मसाला ताकही रेडी आहे आणि इवाचे डॅडीही आलेले आहेत. सो पटकन मी त्याला त्यांना वाढवून देते आणि मीही थोडं खाते, कारण मलाही भूक लागली होती, गरम गरम खाऊन घेतलं तर. सो अशा प्रकारे होता माझा डेली किचन व्लॉग म्हणता येईल, कारण किचन व्यतिरिक्त आज मी कुठलंच कंटेंट शूट नाही केलेला आहे. सो हा होता माझा किचन व्लॉग आजचा. तुम्हाला कसा वाटला? तुम्ही जर या व्हिडिओवरती फर्स्ट टाईम किंवा तुम्ही जर हा व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you very much. Take care. Bye bye everyone.
मस्त मस्त असा राईस झालेला आहे माझा. वाव.
वाव, सुपर बनली, सुपर. ठीक आहे, घ्या ना. मला घेऊन काढ.